जय जय व जय जय व भ्रष्टाचाराचे अधिकारी, जय जय व जय जय व मुख्याधिकारी, जय जय व जय जय व ठेकेदार इंजिनियरकारी यांचे पोट कसे भरतील अधिकारी. नांदगाव तालुक्याचे आमदार माननीय सुहास अण्णा कांदे यांनी या रस्त्याकडे लक्ष करावा अशी लोकशाही पार्टीच्या वतीने मी मागणी करतो. आज आपण मनमाड शहरातील महात्मा गांधी रोड या ठिकाणी उभे. आताच एक दोन महिन्यापूर्वी हा रस्ता बनवण्यात आला होता, पण तो अशा पद्धतीने खराब झाला आणि त्या खराब रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले. ते खड्डे पडलेले ठिगळे रिपेअरिंग करता परत पुन्हा खड्डे पडतात. तर मनमाड नगरपालिकाचे मुख्याधिकारी, बांधकाम विभाग ठेकेदाराला कुठलीही नोटीस न देता अशा खड्ड्यावर कुठची चौकशी करत नाही. तर असे खड्डे आणि मुख्याधिकारी, बांधकाम अधिकारी आपल्याला लाभले मनमाडकरांना, म्हणून आपण आज या खड्ड्यांची पूजा करत आहोत. तसेच नांदगाव तालुक्याचे आमदार माननीय सुहास अण्णा कांदे यांनी या रस्त्याकडे लक्ष करावा अशी लोकशाही पार्टीच्या वतीने मी मागणी करतो. त्यांच्या निधीतून हा रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याची आपण पूजा करतोय. सुहास अण्णा कांदे आमदार साहेब यांनी या प्रत्येक मनमाड शहराच्या रस्त्याने खड्ड्याकडे कळकळीने लक्ष द्यावं अशी लोकशाही पार्टीने विनंती करतो आणि पूजा करतो. हा,
अरे भाई, अरे तू तेरे भी सोशल मीडिया पे डाल.
जय जय व जय जय व भ्रष्टाचाराचे अधिकारी, जय जय व जय जय व मुख्याधिकारी, जय जय व जय जय व ठेकेदार इंजिनियरकारी यांचे पोट कसे भरतील अधिकारी. अशा पद्धतीने आम्ही हे निवेदन देत आहोत. आता बघतोय आपण हे कशा पद्धतीने, हे बघा फुलं टाकतो मी. मी या खड्ड्यांचं स्वागत करतो मनमाड शहराच्या वतीने, लोकशाही पार्टीच्या वतीने. ये इकडं. हा, तिकडूनच घे. हा, लोकशाही पार्टीच्या वतीने या खड्ड्यांचं मी स्वागत करतो. हा हा बघा कसे रस्ते बनवलेले, कसे खड्डे पडलेले बघा. बघा ठिकठिकाणी कसे खड्डे पडले दोनच महिन्यामध्ये या रस्त्याला. त्या खड्ड्याचं आपण स्वागत करतो. अशा अधिकारी आपल्याला लाभले मनमाडकरांना, याच्यावर काही का कारवाई नकवारी होत नाही, त्यामुळे आपण या खड्ड्यांचं स्वागतच करतो लोकशाही पार्टीच्या वतीने. विकासाच्या नावाखाली हे मोठे मोठे खड्डे पडलेले, कुठे विकास? हाताच्या अंतरावर असलेली मनमाड नगरपालिका बाई समोर दिसतीये, नगरपालिका आहे.
विकास हा रिबीन कापून व कागदावर नाही होत. रस्त्याची वयोमर्यादा कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष पाहिजे, पण हा महिन्यामध्ये रस्ता फुटतो, हा कसला विकास? माझ्या मागाशी समोर नगरपालिका आहे मनमाड शहराची, पण ते मुख्याधिकाऱ्यांना या बांधकाम अधिकाऱ्यांना तिथल्या जाग येत नाही आणि असा निकृष्ट दर्जाचा रस्ता आणि असे खड्डे मनमाडकरांच्या माथी मारले. जनतेचा कर टॅक्समध्ये जो पैसा वसूल केला जातो त्याची डल्लेवारी, टक्केवारी, पाकिटवारी, टक्केवारी असे कमवून आणि या असे खड्डेमय रस्ता मनमाड शहराच्या माथी मारलेले आहेत. याच्यावरून हे सिद्ध होतं का जे नागरिकांचा जो पैसा आहे तो गलत कामामध्ये वापरण्यात आला आणि हे खिसे भरण्यात आलेले आहेत मोठ्या प्रमाणात. याची सखोल उच्चस्तरीय चौकशी व्हावा आणि जिल्हाधिकारी साहेब जे बसलेले आहेत त्यांनी त्यांचं भरारी पथक पाठवा किंवा जिल्हाधिकारी साहेबांनी नाशिकच्या इथे येऊन पाहणी करावा. महत्वाचं तर हे का जिल्हाधिकारी साहेब एका जागेवर बसून का राहता एसी मध्ये, त्यांनी येऊन पाहणी करावा. फार नवीन रस्ता आठ आठ दिवसात फुटतो तर त्याच्यावरती नगरपालिका काही कारवाई करत नाही. आठ आठ दिवसात फुटतो आणि तोच ठेकेदार पुन्हा ते खड्डे रिपेअरिंग करतो, परत ते खड्डे उखडल्या जातात. तर याची कुठलीच कारवाई होत नाही, नगरपालिका कुठलीही शहानिशा करत नाही आणि कंप्लेशन सर्टिफिकेट देऊन या रस्त्याचा पेमेंट देऊन टाकते. तर याची चौकशी कधी होणार? मनमाड शहरातील अशा खड्डेमय रस्त्याला मी या मेलेल्या रस्त्यांना मी हार टाकून मौन करतो आणि मुख्याधिकारी नगरपालिकेला शुभेच्छा वाहतो. शेषराव चौधरी मुख्याधिकारी साहेबांनी व बांधकाम अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष घालावा आणि असे अधिकारी लाभले का खड्ड्याच्या ठेकेदाराला पाठबळ देतात हे दिसून आलंय जनतेला, नागरिकांना. अशाच भ्रष्टाचाराचे कामं चालू राहू द्या मनमाड शहरात. खड्डेमय रस्ते, भ्रष्टाचार रस्ते मनमाडकरांकडून आणि लोकशाही पार्टीकडून मी मनमाड नगरपालिकेला व उच्च स्तरीय अधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.